नमस्कार, तुम्ही पाहतात आरोग्यदूत न्यूज. भडगाव तालुक्यात शिवसेना उबाठा गटाला जोरदार धक्का. महिला आघाडीच्या शहराध्यक्षासह तालुक्यातील सर्व प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांचा भाजपमध्ये प्रवेश. शिवसेना उबाठा गटाच्या भडगाव शहराध्यक्ष, भडगाव तालुक्यातील सर्व प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांचा शिवसेना उबाठा गटाला कायमचा जय महाराष्ट्र करत भारतीय जनता पार्टीमध्ये राज्यांचे ग्रामविकास मंत्री गिरीश महाजन यांच्या प्रमुख उपस्थितीत amolshinde यांच्या नेतृत्वावर विश्वास ठेवत जाहीर प्रवेश केला. भारतीय जनता पार्टीचे पाचोरा भडगाव विधानसभा निवडणूक प्रमुख amolshinde यांच्या नेतृत्वात वाढते संघटना लक्षात घेता त्यांची महिला सक्षमीकरणावर काम करण्याची पद्धत, युवकांच्या समस्या सोडवणे तसेच शेतकऱ्यांच्या विविध अडचणीवर आवाज उठवून शेतकऱ्यांना न्याय मिळवून देणे, तसेच आज फक्त आम्ही सर्व प्रमुख महिला पदाधिकाऱ्यांना यावेळी मंत्री गिरीश महाजन यांच्या उपस्थितीत प्रवेश घेतला असून आगामी काळात भडगाव तालुक्यात जवळपास 500 पेक्षा जास्त महिलांचा खूप मोठ्या प्रमाणात प्रवेश सोहळा पार पडणार असल्याचे उपस्थितीत महिलांनी सांगितले. यावेळी प्रवेश करणाऱ्या महिलांमध्ये भडगाव शिवसेना उबाठा गटाच्या भडगाव शहर प्रमुख रीना पाटील, सविता चौधरी, भडगाव शहर अध्यक्ष सरिता संजय पाटील, भडगाव शहर संघटिका सरिता पाटील, कोकिळा पाटील, कोकिळा भोई, सुवर्णा बोरसे, मालती पाटील, बेबाबाई पाटील, सुनंदा डांबरे, पूजाबाई पाटील, सुनीता शेलार, अनिता पाटील, राधा पाटील आदी महिला पदाधिकारी यावेळी उपस्थित होते. या प्रवेश प्रसंगी भाजपा पाचोरा भडगाव विधानसभेचे निवडणूक प्रमुख amolshinde, भडगाव भाजपचे तालुका अध्यक्ष सोमनाथ पाटील, भाजपा माजी सैनिक आघाडीचे जिल्हा अध्यक्ष देवीदास पाटील, शहराध्यक्ष नरेंद्र पाटील, भाजपा महिला आघाडी तालुका अध्यक्ष प्रतिभा ताई साठे आदी पदाधिकारी उपस्थित होते. आरोग्यदूत न्यूज पाहण्यासाठी लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद.